कोण डबा?
चल बाय. नाही नाही, मी बसतो इथं. ऐका, नको तुम्ही असू दे, बसा.
अरे स्पीड ब्रेकर तिकडे टाकून झाले.
अजिबात नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही बसा, मला उ- प्रश्नाची उत्तरे पाहिजे, बाकी मला काय नको उत्तर नको.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो, फोन करतोय तुमच्या समोर.
आपण इथं नाही, मी तुम्हाला सांगितलं, मी तुमच्यासोबत क- कितीदा तरी कॅबिनला आलो, आपण बोललो, सविस्तर चर्चा केली, बस. आई शपथ, बस. मी तुम्हाला त्या दिवशी पण फोनवर सांगितलं की आता माझ्या नाही होणार.
मी काय म्हणतोय, पंधरा मिनिट तुम्ही थांबा, कॉन्ट्रॅक्टरला इथं बोलवलंय मी.
तुम्ही माझी एक समजून घ्या गोष्ट. मी तुमच्या मी बो- मी थांबतो इथंच बसून. मी पंधरा मिनिट जाऊ दे, एक तास जाऊ दे, मी बसतो ना. मला काय टेन्शन घेऊ नको, मला सवय आहे जमिनीवर बसायची. काय टेन्शन घेऊ नको, मी तुमच्यासोबतच आहे. फक्त काम झालं पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. त्याला बोलवा इथं, त्याला काम करायला सांगा आता.
हो, बोलवूया आपण. मी बोलवलेली बोलवलेली आहे ना,
पंधरा मिनिट हा बस.
बोलवले ते त्याला पंधरा मिनिटामध्ये.
बोलवलेली आहे.
त्याला नको, मी बस.
तुम्ही खाली बसून नका. तर तसं
आज तुम्ही बसा.
ऐका हो, मा- माझी गोष्ट समजून घ्या.
नको.
मी बसतो इथं, त्याला बोलवा. त्याने काम चालू केलं, मी इथनं उठलो.
बोलवलेले.
मी बाकी अजिबात नाही.
त्याला बोलव, पंधरा मिनिटात तो येतोय, त्याला आपण म्हणतो
हा, मी थांबतो इथं, काय प्रॉब्लेम? मी एकदम रिलॅक्स मध्ये थांबतो. मला काही अजिबात नको नको.
अहो, म्हणजे तसं हे नाही हो.
तुम्ही बिंदास तुमचं काम करत राहा, काही टेन्शन नाही.
तुम्ही खाली बसून नका.
त्याला येऊ दे.
अहो, तसं तुम्ही आत बसा तरी.
आत बसा, तुम्हाला बसायचं
ऐका सावंत, सावंत भाऊ, माझं सम मग नको, माझं समजून घ्या.
तुम्ही आत बसा केबिन मध्ये. तुम्ही आत बस. हो. तुम्ही आतमध्ये बसा केबिन मध्ये.
अजिबात नको. ऐका माझी गोष्ट तुम्ही.
तुम्ही काय बोलता इथं?
निवदे निवदे, एक गोष्ट समजून घ्या तुम्ही.
तुम्ही काय
त्याला येऊ दे, जो कोण कॉन्ट्रॅक्ट तरी येऊ दे, पंधरा मिनिटं थांबू, काय प्रॉब्लेम आहे?
येतोय ना तो, येतोय.
मग ते आत बसा.
नको नको, ऐका, न- नको, मी जमिनीवरच
पण आत बसा सांगतो. बसा, बसा.
शूटिंग बंद कर, शूटिंग बंद कर.
बसतो. काय बापू,
थांब, नाही, नाही, साहिब भाई, जरा साजिद भाई, एरवी तुला आम्ही रिस्पेक्ट देतो, तुला रिस्पेक्ट देतो ना, मग तुला ऐकाय ऐक आम- काय हो, तू आत बसून बोल ना, चर्चा करतायत ना.
हे मी आता पण रिस्पेक्ट साठी चालू आहे. तुम्हाला माहिती नसेल, तुम्हाला माहि- माहिती नसेल म्हणून मी तुम्हाला सांगतो माहितीसाठी. चार महिने पटना या पाठीवर आहे. नको नको नको, आई शपथ नको.
हे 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 काय चांगलं आहे का?
मी मी हेच ह्याच्याशिवाय मार्गच नाही आहे ह्याच्या ना अजिबात बा- बापू, मी
हे चांगलं आहे का? हा, पण बोलतोय ना, मी बोलतोय जबाबदारी युनियनचा अध्यक्ष म्हणून बोलतोय मी. मी युनियनचा अध्यक्ष म्हणून
त्याला आपण
मी मी तुमच्या सोबत आहे.
बोलतोय.
मी अजिबात उठणार नाही.
मी युनियनचा अध्यक्ष म्हणून बोलतोय.
तुम्ही माझ्या माझ्यावरती कायदेशीर कारवाई करा.
तू माझ्या नाही नाही, कायदेशीर कारवाई तर हे बघ, करायची झाली तशी करू आम्ही, पण पण हे बरोबर नाही तुझं.
नको, मी मी करा, मग करा. तुम्हाला काय पाहिजे का? मी उठणार नाही. मी हा चालेल, तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला. मी काय बोललो?
तुझं आम्ही इज्जत ठेवतो की नाही भावाप्रमाणे?
मी आता पण तुम्हाला तेच सांगितलं.
मग
मी आपलं रा- नातं आहे ते ह्याच्यासाठी नात्याचा संबंध नाही.
नाही, पण तू ठीक आहे ना, बोलतायत ना, स्वतःसाठी बोलतायत ना.
नाही नाही साहेब, हो, साहेबांजवळ बोलून झालंय.
हे
मी त्यांना त्या दिवशी नको नको बापू, नको, आ- तुम्ही नको.
ठीक आहे, आता एक वेळा एक वेळ मी बोलतो, मी येतो तुझ्या बरोबर.
हॅलो,
माझ्यासाठी शब्द शब्द
हे मी तुमचा शब्द मोडू शकत नाही.
इकडे ये,
शब्द शब्द
नको नको
बुर्जी पार्टी.
मोडायचा या वेळेला. उठ.
नको, ऐका तुम्ही गोष्ट. त्या कॉन्ट्रॅक्टरला
मग आ- असू
इकडे
येते, पंधरा मिनिटं
दे, कोण काय
इकडे.
येतो ना तो कॉन्ट्रॅक्टर येतोय ना, पंधरा
झालंय? तू ये, ये
बुर्जी पार्टी की है
मिनिटं येऊ दे.
तू,
वरा हाऊस.
अजिबात नाही नाही.
येतोय ना तो.
येऊन
मी मी खुर्चीत बसतच नाही. नको नको, लेझर ऑपरेशन झालंय.
तू खुर्चीत बस. साजिद भाई, आम- माझे माझं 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 माझा ते शब्द पाळलाच.
नाही, मी शब्द मी ह्यांना पण सांगितलं.
ऐक जरा, मी तुझ्या बरोबर भावाप्रमाणे वागतो.
मी बापू बापू बापू, मी तुमचा शब्द कधी तोडलेला नाही.
मी हे बघ, लक्षात ठेव, मला कर्मचारी माझा आहे तुझ्यावर.
मी सगळ्यांची रिस्पेक्ट करतो, मी सगळ्यांची रिस्पेक्ट करतो.
हे खताचे वेगळे नाहीत, माझेच आहेत ते.
नाही, खता साहेबांना मी कधी मी अजिबात नाही.
म्हणून माझ्या शब्दाला नाही का देत तू किंमत?
आज नको प्लीज, मेहरबानी करा, आज नको.
नाही, माझ्यासाठी आज द्यायची.
त्याला येऊ दे, मला तो कॉन्ट्रॅक्टर तरी बोलाय बघू दे.
आम्ही तिथे घेतो ना एरवी. ये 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 तू, ये तू, ये तू.
मला नको, मला बाकीच्यांची कोणाची का- आता नको, मेहरबानी करा.
नाही नाही, ये तू.
पंधरा मिनिटं मी थांबतो.
हे बघ कसं आहे, हे बघ, नंतर मग हे म्हणू नको.
अहो येऊ दे ना, प- चार ऐका तुम्ही, तुम्हाला काय सांगितलं?
ऐक जरा साजिद भाई, तुला भावाप्रमाणे तू माझा आहे, तू माझ्या भावाप्रमाणे आहे.
कामाचाच विषय आहे ना. ऐका ना, काम बापू, बापू कामाचं नाही.
तू केबिनमध्ये बस, चर्चा कर, कॉन्ट्रॅक्टरमध्ये जाऊ नकोस बस.
मी काय सांगतो, नको ऐका, मी काय सांगतो, त्या कॉन्ट्रॅक्टर असू दे किंवा अगदी कोण असू दे, मी साहेबांजवळ त्या रिगार्डिंग आज चार महिने नाही, या गेल्या दहा दिवसात कमीत कमी शंभर कॉल केले.
हा, एवढं तुला सांगून पटत नाही. असं नाही साजिद भाई, आम्ही तुला रिस्पेक्ट करतोय ना.
किती नाही छे.
असू दे ना, काहीतरी कुठेतरी अडचणीत असेल, त्याचे दोन दोन चार्ज आहेत.
मी मी काय बोलतो, अडचण, मी काय बोलतो, अडचण असेल मी मान्य ना, मी मान्य करतोय, पण तुम्ही एक गोष्ट समजत घ्या, त्याला बोलवा आता कामाला लावा, मी उठतो ना.
येते ना, मग तू आत बस ना, तू आत बस ना.
आता नको, आता नको.
तू हे करून काय होणार आहे?
मी जर तुम्ही हे केलं, तुम्ही बाहेर जाऊन सीडीवर सीडीवर बसेल.
नाही नाही नाही, हे काय करणार आहे तू?
मी बघा, मी सीडी मी सीडीवर बसीन.
हे हे बघ, तू करणार आहे तेवढं. हे बघ, अतिक्रमण होतंय.
तुम्ही जर तसं नाही बोला, मी रस्त्यावर बसीन. मला तुम्हाला असं वाटत आहे, मला माझी बसायची तयारी आहे.
हे बघ, हे बघ साजिद भाई, हे अतिक्रमण होतं, लक्षात ठेव.
मी जम ज- मी मी जमिनीवरचा माणूस आहे अजिबात.
तुला आपण हे बघ, हो, मग आपण पण जमिनीवरचे माणसं आहे, आपण कुठे बाहेर आलेले?
मला सीड मला खुर्चीच नको, मला खुर्चीच नको ती, मला बापू खुर्चीच नको.
आपण बाहेर कुठून आलोय? असं नाही
मी सांगतो, मी मी
असं बरोबर नाही ना.
साजिद भाई, हा बरोबर नाही तुझा नाही.
त्याला बोल, पंधरा मिनिटं थांबायचं आहे ना, मी थांबतो ना.
मग तू तू ठेव ना, हे करून काय होणार आहे?
नको नको नको, कॅबिन नको, मेहरबानी.
नाही, हे बघ, एक लक्षात ठेव, या जागी हे बघ, समजून घे, समजून घे, प्लीज प्लीज समजून घे.
बापू बापू मी समजून घेतला, तुम्हाला सांगतो, मी समजून घेतोय, पण त्याच्या व्यतिरिक्त आता माझी मानसिकता ती नाही आहे.
मग तू आत बस ना, तू हे करून जाऊ नको, तू येऊन जाऊ नको.
मला ह्यांनी पण ह्यांनी पण सांगितले, मला मला ह्यांनी पण सांगितले, ह्यांनी पण सांगितले की काय साजी आता नाही.
हे बघ, मला माझ्या माझ्या पण कर्मचारी मला प्यारी आहे, लक्षात ठेव.
बोला ठीक आहे.
असं नाही.
मला बघा, मी तुम्हाला त्याबद्दल बोलतच नाही. मी कधी मी मी त्यांना बोलवा, मी त्यांना विचारा, एक शब्दाने कधी अपशब्द मी अजिबात बोलणार नाही.
मग मग तू असं हे- असं तू शब्द तुझ्या एरवी आम्ही शब्द पाळतो की नाही? पण तुझा शब्द पाळतो की नाही?
काय नको नको, मेहरबानी करा तुम्ही, तुम्ही मेहरबानी करा, माझ्यावर मेहरबानी करा, माझ्यावर मेहरबानी करा.
मग तू जरा जरा बस, दहा मिनिटं येतात की नाही? असं नाही रे. नाही नाही, खुर्चीत बसून बोला ना, खुर्चीत बसून बोला ना, खुर्चीत बसून बोला.
नको नको दादा, अजिबात नको, तुम्ही नको फोर्स करू.
तू खुर्चीत बस,
तर येणार तर नाही.
तू खुर्चीत बस.
त्याला बोलवा, पंधरा मिनिटं आपण थांबू, काय प्रॉब्लेम नाही.
ए वा, तुझ्या तुझा मोबाईल बिबाईल नंतर हे प्रॉब्लेम होशील, कोण नंतर नको नको.
नाही, माझा मोबाईल आहे तो, प्रॉब्लेम काय नाही, काय काय नाही प्रॉब्लेम, कायदेशीर आहे, आपण काही चुकीचं काम नाही आहे.
असं नाही साजिद भाई, नंतर त्याला भरपूर अडचण आहे, भरपूर अडचण आहे. अरे हो, पण हे असं करता येत नाही सरकार याच्यात राजा.
नाही, छे छे. ह्या अरे तुम्ही, मी काय बोललो, माझ्यावर कारवाई करा ना, माझ्यावर माझी ताकद आहे, मी काय बोललो, करा.
हे बघ, ती नंतरची गोष्ट आहे, नंतरची गोष्ट आहे. कारवाई करा असं बोल नको,
मा- मा- मी आत मी आतमध्ये पण बसायला तयार आहे, मला नाही फरक पडत.
असं नको बोलू, असं बोल.
मी काय आहे, मी लोकप्रतिनिधी आहे, मी लोकांचे प्रश्न मांडतोय, माझे वैयक्तिक घराचे प्रश्न मांडत नाही आहे. आणि चार महिने मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय, का नाही मग कॉन्ट्रॅक्टरला?
कोण म्हटलं तुला? कोण म्हटलं तू वैयक्तिक मांडतोय?
मी काय ते सांगतोय, चार महिने मी आज
पण असं नसतं ना.
तू तुला त्या वैयक्तिक कोण बोलले का तुझा?
त्यांच्या मागे आहे. मी वैयक्तिकच सांगते तुम्हाला, मी काय मी काय.
मग?